जरांगे पाटील बोलत आहेत, थेट जाऊया.
माझ्या समाजाला आरक्षण पाहिजे ते मी घेणार आहे आणि ते बी ओबीसीतूनच घेणार.
या ठिकाणी संजय शिरसाट सुद्धा येऊन भेटलेत आणि ते म्हणले महायुतीचं सरकार येईल आणि तुमच्यासोबत भेट झाली, पण आरक्षणाबद्दल काही चर्चा झाली का? ते म्हणतात महायुती सरकार येईल त्याबद्दल.
आता आल्यावर ना, आल्यावरच ना, आता तोच विषय झाला ना मग. ते हे बघा, भेटी भेटीत फरक आहे. आता ते त्यांचा राजकीय शब्द आहे, त्याला मी काय करू? राजकीय शब्द आहे त्याला, तो राजकीय शब्द म्हणतात की ते म्हणतात आमचं येईन, हे म्हणतात आमचं येईन. अरे तुमचं दोघाचं येईन, आमचं का होत्यात आरक्षण? ते म्हणतात आमचं येणार आहे, हे म्हणतात आमचं येणार आहे, तुमचं कोणाचं तरी येईल, नाही तर तुम्ही 6 जण मिळून सरकार करता आणि त्याची अडचण नाही, त्याची काही अडचण नाही. आमचं आरक्षणाचं काय, 42 वर्ष गेले ना, अण्णासाहेब पाटलाचं बलिदान गेलं, अण्णासाहेब जावळे पाटलाचं गेलं, मेटे साहेबाचं गेलं, वडजे साहेबांचं गेलं. आज 450 पेक्षा जास्त माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं बलिदान गेलं. हे 450 पोरांचं बलिदान माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्यांचं स्वप्न साकार करणं माझी जबाबदारी, कारण स्वतःचे कुटुंब उघड्यावर पडलेत 450 पोरांचे. जेवढे बलिदान महाराष्ट्रात मराठा आरक्षणासाठी गेलेत, यांच्या घरातला आक्रोश नाही बघू वाटत, बघूच वाटत नाही. त्यांचे संसार उघड्यावर पडलेत, ते आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे. त्यांचं स्वप्न साकार करणं आमच्यासाठी लय महत्त्वाचं आहे. खरे बलिदान हे आहेत 450, 400 450 पोरांचे. हे मी नाही वाया जाऊन देणार. माझ्या गरिबाला लय आशा आहे आरक्षणाची, लय आशा आहे. राजकारण नको हो, मराठ्यांच्या डोक्यात काहीच नाही बरं, मराठ्यांच्या डोक्यात संभ्रम नाही, फिमरम नाही, काही नाही. हे चुट्टे चाट्टे आहेत का दोन चार, हे 2-3 महायुतीचे, 2-3 महाविकास आघाडीचे, हे गावात जाऊन लोकांमध्ये संभ्रम आहे आपल्या पाटलाचा आदेश आहे ना. काय आदेश द्यायचा रे? गोरगरिबाला सगळं कळतं, संकेत काय आहे. हे संभ्रम निर्माण करतात गोरगरिबा. मी सरळ आज पुन्हा एकदा सांगतो, संभ्रम काहीच नाही. लोकसभेला सांगितलं होतं तुम्हाला, ज्याला पाडा त्याला पाडा, ज्याला निवडून आणा त्याला आणा. विधानसभेला पण तेच सांगितले. संभ्रमाचा काय संबंध आहे? काहीच संबंध नाही ना. फक्त यावेळेस थोडंसं हेही महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला, मतदानाला जाताना तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, माझे हात जोडून तुम्हाला सगळ्याला विनंती, तुम्ही कोणत्याही पक्षात असाल, मराठा मोठा आहे, सगळ्या पक्षात विखुरलेला आहे, तुम्हाला हात जोडून विनंती, फक्त मतदानाला जाताना स्वतःच्या पोराला विचारून मतदान केंद्रावर जा, पोरीला विचारून जा, मी नेत्यासाठी मतदान करू, पक्षासाठी करू का आरक्षणासाठी करू, एवढंच पोराला विचारा. ज्याचे पोरगण पोरगी घरी नाही, शिकायला गेलेले <coughs> सॉरी, त्यांनी फोन करून आपल्या पोरीला आणि पोराला विचारा, मी नेत्याला मतदान करू, नेत्याच्या बाजूने, पक्षाच्या बाजूने करू का आरक्षणाला करू, त्या बाजूने करू, एवढं मात्र विचारा. कोणीही स्वतःच्या लेकराला न विचारता मतदान केंद्रावर जाऊ नका. शेतकरी मराठ्यांनी सुद्धा आपण आपल्या पोराला, पोरीला, नातवाला विचारा, मी नेत्याला मोठं करू का पक्षाला मोठं करू, मतदान कोणाला करू का आरक्षणाच्या बाजूनं करू, हे मात्र विचारा. तुम्ही जर आरक्षणाच्या बाजूनं नाही राहिले, आरक्षणाला विरोध करणारे जर नाही पाडले, तर तुमचे लेकरं तुम्हाला कधीच माफ नाही करणार. आपल्या लेकराच्या मागणीच्या बाजूनं राहा, एवढीच माझी हात जोडून विनंती आहे. संभ्रम फेमरम काही डोक्यात ठेवू नका. मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही. महाराष्ट्रात जो जो उमेदवार असेल मग तो कोणाचा असेल, आता उमेदवार म्हणला म्हणजे संपला विषय आता.